नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण 1 किलो पातळ पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चिवडा बनवणं अगदी सोपं आहे, सहज कोणी पण हा चिवडा बनवू शकतो. हे पातळ पोहे आकसू नये म्हणून आणि ते अगदी शेवटपर्यंत चिवडा कुरकुरीत राहावा म्हणून मी इथे भरपूर टिप्स देणार आहे. त्याचबरोबर चिवड्यामध्ये जो आपण मसाला टाकणार आहे तो मसाला पण मी इथे घरीच बनवलेला आहे. त्या मसाल्यामुळे चिवड्याला अप्रतिम अशी चव येते. त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्हाला एक माझी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चिवड्यामध्ये टाकण्यात येणारे साहित्यसुद्धा तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. 1 किलो पतल्या पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी सुरुवातीला मी या पोह्याला साफ करून घेतलेला आहे. त्यानंतर आता ह्याला चाळणीमधून चाळून घेऊया. या पतल्या पोह्यामध्ये पावडर वगैरे झालेली असेल किंवा काही कचरा असेल तो निघून जातो. सगळे पोहे मी अशा पद्धतीने इथे चाळून घेतलेले आहेत. आता याला 5 ते 6 तासासाठी कडकडीत उन्हामध्ये ठेवून घेऊया. उन्हामध्ये ठेवल्यामुळे हा चिवडा भाजताना आकसणार नाही आणि अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. त्यानंतर आता ह्या पोह्याला भाजून घेऊया. पोहे भाजून घेण्यासाठी मी इथे सुरुवातीला अर्धा किलो पोहे एकदाच घेतलेले आहेत. आता हे पोहे भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही आहे, एकदम मिडियमपेक्षा थोडीशी कमीच ठेवायची आहे. जास्त जर फ्लेम वाढवला तर पोहे लगेच आकसतील. त्यासाठी अजिबात गॅसची फ्लेम न वाढवता आणि पोह्याचा कलरसुद्धा आपल्याला इथे अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही. बघा तुम्ही, एकदम छान आणि कुरकुरीत पोहे इथे आता आपले भाजून झालेले आहेत. अशा पद्धतीनेच पोहे भाजून घ्यायचे. आता मी इथे काढून घेते. आता अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅचसुद्धा आता आपण इथे भाजून घेऊया. सगळे पोहे भाजून घेतलेले आहेत. आता ह्याला थंड करून घेऊया. तोपर्यंत मसाला बनवून घेते चिवड्यासाठी. त्यासाठी 1 चम्मच जिरे, 2 चम्मच धणे आणि 2 चम्मच साखर. आता ह्याला मिक्सरवरून बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने मी इथे बारीक करून घेतलेला आहे.
त्याचबरोबर चिवड्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी कढीपत्ता, 1 वाटी खोबरचे काप आणि या वाटीने 1.5 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी. इथे 8 ते 10 मिरच्या, 1 वाटी डाळवं आणि हे आपला चिवड्याचा मसाला. मी ह्या चिवड्याचा मसाला घरीच बनवून घेतलेला आहे. आणि 2 चमच पांढरे तीळ, त्याचबरोबर हे शोपचंसुद्धा मी अशा पद्धतीने भाजून पावडर करून घेतलेलं आहे, ते आपण ह्या चिवड्याच्या मसाल्यामध्येच ॲड करून घेऊया. इथे मी 1 पाव तेल घेतलेलं आहे, म्हणजेच 250 ग्राम. आता त्यामध्ये सुरुवातीला हे खोबरचे काप आपण तळून घेऊया. खोबरचे काप तळताना आपल्याला खूप जास्त पण असं ह्याला करपू द्यायचे नाही. तर बघा, थोडेसे ब्राऊन कलर झाला का लगेच आपण काढून घेऊया. सगळे आता मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथे शेंगदाणे आपण तळून घेऊया. शेंगदाणेसुद्धा तळताना अगदी खरपूस शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा, शेंगदाणे छान आता तळले आहेत, काढून घेऊया. एकदम जास्त पण करपू द्यायचे नाही. त्यानंतर आता मी इथे डाळवं टाकून घेणार आहे. डाळवं टाकताना ह्याला खूप जास्त असं आपल्याला तळून घ्यायचं नाही. खूपच जास्त जर तुम्ही तळून घेतलात तर डाळवं कडक होतं. त्यामुळे आता ह्याला आपण लगेच थोडा वेळ तेलामध्ये टाकून हलवायचं आणि काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. हिरवी मिरची तळून घेऊया. फ्रेश असल्यामुळे ह्या मिरच्या तळायला थोडासा जास्त वेळ लागतो. याला एकदम छान असं तळून घ्यायचं, नाहीतर आपला चिवडा नरम पडू शकतो. आता ह्या मिरच्या आपण काढून घेऊयात. याच प्लेटमध्ये मी मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा फ्रेश असल्यामुळे याला पण एकदम कुरकुरीत होईल इथपर्यंत तळून घ्यायचा आणि त्यानंतरच काढून घ्यायचा. बघा, एकदम छान आणि कुरकुरीत झालेला आहे. आता ह्याला पण काढून घेऊया. मी सगळं साहित्य तळून घेतलेलं आहे. आता ह्या राहिलेल्या तेलामध्येच आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी सुरुवातीला टाकलेली आहे हळद. त्यानंतर अगदी थोडेसे जिरे पण मी इथे टाकून घेतलेले आहेत. थोडेसे जिरे टाकायचे, ते तळले की त्यामध्ये आता टाकणार आहे मी पांढरे तीळ. हे सगळं साहित्य टाकताना तेलामध्ये इथे मी गॅस बंद करूनच टाकत आहे. गरम तेलामध्ये ते सहज तळतं. आणि चवीनुसार मीठ. मीठ तर तुम्ही तेलामध्ये टाकला तर सगळ्या चिवड्याला व्यवस्थित लागतं, म्हणून मी ह्याच्यामध्ये टाकून आता ह्याला थोडंसं हलवून घेऊया.
आणि आता जो आपण हा चिवडा आहे त्याच्यावरती हे गरम गरम व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. ह्या पोह्यावरती अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि आता ह्याला फटाफट मिक्स करून घेऊया. म्हणजे गरम असेल तोपर्यंत हा मसाला या पोह्याला व्यवस्थित लागला जातो. इथे सगळा मसाला या पोह्याला व्यवस्थित लागलेला आहे. आता आपण हे तळून घेतलेलं साहित्य या पोह्यावरतीच टाकून घेऊया आणि आता ह्याला व्यवस्थित असं या पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना फटाफट आपण हे साहित्य मिक्स करून घेणार आहे. या तळलेल्या सगळ्या साहित्यामध्ये तेल भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे ह्या चिवड्याला सुद्धा भरपूर तेल लागतं. आता आपण याच्यावरून जे मी चिवड्याचा मसाला बनवून घेतलेला होता ते इथे शेवटी टाकून घेत आहे. सगळा मसाला टाकल्याच्या नंतर याला पण आपण चिवड्यामध्ये मिक्स करून घेऊया. मी इथं मिक्स करण्यासाठी एक मोठं भांडं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं मोठं भांडं किंवा काही नसेल तर तुम्ही बटर पेपरवर सुद्धा हे पोहे टाकून चिवडा मिक्स करून घेऊ शकता. वाह, बघा तुम्ही काय मस्त आपला चिवडा इथे बनवून तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा बघा एकदम छान दिसतोय. बघा दाखवते, एकदम कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत चिवडा इथे बनवून तयार झालेला आहे. आपला हा चिवडा कुठेही आकसलेला नाही आहे, एकदम मस्त आणि कुरकुरीत हा चिवडा इथे बनवून तयार झालेला आहे. बघा दिसता क्षणी असं वाटतं लगेच खायला घ्यावं. वाह, खूपच छान. बघू शकता तुम्ही पोहे अगदी जशाला तसेच आपल्याला इथे दिसत आहेत. आणि मी जे तेलाचं प्रमाण सांगितलेलं आहे त्या तेलाच्या प्रमाणामध्ये हा चिवडा अजिबात तेलकट झालेला नाही आहे किंवा एकदम कमीसुद्धा तेल झालेलं नाही आहे. त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.